Akola civil line police station हद्दीतील लहान उमरी परिसरात विविध चारचाकी वाहनातील बॅटरी चोरणाऱ्या टोळीला पोलिसांनी जेरबंद केलंय. त्यांच्याकडून चोरी केलेल्या एकूण 16 बॅटरी असा 1,65,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला गेलाय. ही कारवाई सिव्हिल लाईन पोलिसांच्या गुन्हे शोध पथकानं केली. फिर्यादी योगेश नायकार यांच्यासह मनीष गिरी, सुभाष गावंडे यांच्या मालकीच्या वाहनांतील बॅटरी चोरी गेल्यानंतर नावकार यांनी सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रारीच्या आधारावर पोलिसांनी अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला आणि तपास सुरू केला. या दरम्यान आरोपी शाकीर अजाज आणि अल्जासीन मोहम्मद शफी यांना अटक केल्या गेली. आरोपींकडून 16 बॅटरी असा 1,65,000चा मुद्देमाल जप्त केला गेला आहे.
त्याच्यामध्ये गोपनीय माहिती मिळवली, टेक्निकल अनालिसिस केलं आणि त्या अनुषंगाने दोन आरोपी, एक शेख शाकीर शेख अजाज आणि एक अल जसीन मोहम्मद शफी असे दोन आरोपी त्याच्यामध्ये निष्पन्न केले. त्यांना अटक केली आणि अटकेनंतर त्यांच्याकडील चौकशीमध्ये त्यांनी एक मोपेड गाडी जी गुन्हा करण्यासाठी वापरली होती ती मोपेड गाडी जप्त करण्यात आली. त्याचबरोबर 16 बॅटऱ्या त्यांच्याकडून रिकव्हर करण्यात आलेल्या आहेत आणि असा एकूण 1,65,000 रुपयांचा तो मुद्देमाल पूर्ण रिकव्हर करण्यात आला आहे आणि बाकीचा तपास जो आहे पुढचा तो सुरू आहे.